चाल पोरी, आज बनवू मेथीचे लाडू. पहिले तर पाव किलो मेथी दाणे घ्यायचे. मेथीला खमंग भाजायचं म्हणजे मेथीचा कडूपणा कमी होतो. मेथी दाणे भाजणं झाले की मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचे. आता ही मेथीची पावडर तेलामध्ये भिजत ठेवायची. किंवा तुम्ही तूप खात असाल तर तुपामध्ये भिजत ठेवायची, तुमच्या आवडीनुसार. सर्वात अगोदर मेथी दाणेच भिजत ठेवायचे, नंतर बाकीचं भाजायला घ्यायचं. आता इथं एक किलो खारीक घ्यायची, खारकामधल्या बिया काढायच्या, खारकाचे तुकडे करायचे. खारीक पाच मिनिटं भाजून घ्यायची, जोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत. नंतर खारीक मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायची. पहिले खारीक भाजल्यानंतर बारीक दळता येतं. अशा प्रकारे सर्व खारीक बारीक दळून घ्यायची, एका टोपल्यामध्ये काढून ठेवायची. खारीक दळणं झाल्यानंतर दुसरं सामान भाजायला घ्यायचं. कढई गरम, गॅस बारीक. आता इथं आपण पाव किलो पिस्ता घेतला आहे. पिस्ता तीन मिनिटं भाजायचा, चांगला कडक होईपर्यंत. पिस्ता कडक झाला की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये पाव किलो गोट्याची गोडंबी टाकायची, ती पण तीन मिनिटं भाजायची कडक होईपर्यंत. कडक कशी झाली समजायची, एक एक पीस खाऊन पाहायचा. दाताला कडक लागला की समजून जायचं कडक भाजली. आता इथं आपण अर्धा किलो बदाम घेतले, ते पण तीन मिनिटं भाजायचे कडक होईपर्यंत. कसं ओळखायचं, खाऊन पाहायचं. आता त्याच कढईमध्ये अर्धा किलो काजू भाजायचे, काजू पण तीन मिनिटच भाजायचे कडक होईपर्यंत. काजू कडक झाले की काढून घ्यायचे. आता तुमच्या भागामध्ये भेटन जेवढ्या बिया तेवढ्या बिया आणायच्या, त्या दोन मिनिटं भाजायच्या कडक होईपर्यंत. इथं मी ना खरबुजा बी, टरबूज बी, अळीव, सूर्यफूल बी घेतली आहे. तुमच्या भागामध्ये जेवढ्या बिया भेटन तुम्ही त्या घ्यायच्या. आता इथं आपण एक किलो खोबरं खिसून घेतलं. खोबरं मात्र आपल्याला एक एक मिनिटच भाजायचं, खटी खोबरं भाजायचं नाही. कढईमध्ये थोडं थोडं खोबरं टाकून भाजायचं, म्हणजे खोबरं जळत नाही. आता इथं आपण मखाने अर्धा किलो घेतले आहे. मखाने तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, काही घेतले तरी काही फरक पडत नाही. मखाने चांगले चार मिनिटं भाजायचे कडक होईपर्यंत. जेवढं पण सामान आपण भाजून घेतलं तेवढं आबडधोबड मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. बारीक पेस्ट अजिबात करायची नाही, आबडधोबड दळायचं. तेवढे पण ड्राय फ्रूट असन तेवढे. फक्त मेथी दाणे, खारीक बारीक दळायची. आता इथं आपण पाव किलो डिंक घेतला आहे. डिंक चांगला तळून काढायचा. डिंक पण तळताना भस्कन टाकायचा आणि थोडा थोडा करून टाकायचा, कारण डिंक फुगतो. डिंक फुगल्यानंतर कढईमध्ये जागा कमी होती, मग डिंक तळल्या जात नाही, म्हणून डिंक थोडा करू करू तळायचा आणि मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचा. आता इथं आपण जे तेल उरलं डिंकाचं तळेल तेच घेतलं आहे. त्याच तेलामध्ये एक किलो गूळ टाकला, तो पण बारीक तुकडे करून. जेव्हा गूळ तेलामध्ये मिक्स होईल तेव्हा गॅस बंद करायचा. आता ह्या जेवढ्या पण वस्तू आपण बारीक केल्या आहे त्या सर्व एकाच मोठ्या भांड्यामध्ये मिक्स करायच्या. आता इथं ध्यानात घे पोरी, बऱ्याच लोकांना मेथीचे लाडू आवडत नाही, पण ज्याला आवडतात मेथीचे लाडू त्यांच्यासाठी हे मेथीचे लाडू आपण बनवत आहे. तसं आमच्या पण घरामध्ये आहे. घरामध्ये बऱ्याच जणाला मेथीचे लाडू आवडत नाही, म्हणून आम्ही काय करतो, अर्धे मेथीचे लाडू बनवतो आणि अर्धे बिना मेथीचे लाडू बनवतो. म्हणून जेवढे मेथीचे लाडू बनवायचे तेवढ्यामध्ये मेथी टाकायची. तर लक्षात ठेव, मेथीच्या लाडूमध्ये गूळ जास्त लागतो. रातीमध्ये जेवढं सारण दिसत आहे तेवढ्यामध्ये आपण एक किलो गूळ टाकला आहे. जेव्हा बिना मेथीचे लाडू बनतात त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ टाकावा. गूळ पण एकदम टाकायचा नाही, लागन तसा थोडा थोडा करून टाकायचा. पण त्या साईजचे लाडू बांधून घ्यायचे. चाल मग बनले मेथीचे लाडू. मी बनवले, तू पण बनव.